जरा जरा काय होय.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, आता आपण मांडव थापणी करतोय. ही नवऱ्याची आमच्या मांडव थापणी. आता मांडव थापणीला सुरुवात आम्ही केलेली आहे. मला अगोदर व्हिडिओ शूट नाही करायला भेटला, त्याच्यामुळे मी नंतरला मी रेकॉर्ड करून पाठवते. ठीक आहे, तर बघा आमची मांडव थापणी आम्ही कशी करतो ते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
काय आहे ग गॅसवर?
ओके, आता तर तुम्ही व्हिडिओ बघा.
कोमट पाणी करत असतो, नको म्हणतोय. पाणी कसं तापवायचं तर बघ. जरासं कोमट. अन्वी, या बाजूला ये, मामाला नाही लावत, पण तू बघ, तुझं बघितलं किती पण करेल ना. अन्वी इकडे ये, बाई तू इकडे ये. दीदीच्या पाठी जा, दीदीच्या पाठी. दीदी करते तसं कर,
आईला हात लावा.
दीदी करते तसं कर.
करायचं.
अन्वी ये, जा पौर्णिमा पाठी माग वाटी घेऊन तिथे ठेवून जा.
ए ढवले इकडे.
ऐ ऐ
हा.
अरे जाना तू.
अन्वी ये.
तू जा, तू जा, गाडगी नको.
जा.
मामाला कुंकू लाव.
मामाला कुंकू लाव. पकड हातात व्यवस्थित पकड. कुंकू लाव, हळद लाव. अगं मा- ही बघ, दा- दीदी दीदी बघ काय करते, तसं तू पण कर.
दीदी बघ, दीदी करते बघ काय.
लाव तांदूळ लाव. आणि एक पाच वेळा असं लाव, असं मामाला.
घे. ते लाव.
मग बघा.
तुपाचं नाही काय रे?
हाय एक असेल ग, धुवायला गेले.
आता जेव्हा
मला जायचंय घरी. कशाला आता तू काय घरी जाणार आहे? बसू दे त्या.
संध्याकाळी जाऊन काय करू, माझाच नाही रगडा निघाला. आता जाताना पिठला नेते, एवढा टोपभर पिठला बनवते आणि भात बनवते.
चला खा. संध्याकाळी नाही थांबणार.
अगं ते जेवली असतील पण काम तिथंच असते.
सगळं वावर
वावर सगळं तिथंच असते. चार झाले, अजून एक, कठीण डबल भरा.
अजून एक डबल अनु कुठे गेली?
घेतला घ्या आमच्याकडनं आणि घरामध्ये पाच होतील.
दरवाजाला चढवायला ना देवाला, तेव्हा केलवण तेलवण झालं.
तो आधी नारळा हे करा.
काय झालं? इकडे बघ ग.
ए बेबी बघ गं. बघ.
चांगली उठून बघ वर तोंड करून.
बाय कोंबडी लागा. लाईट लावू काय?
हाय लाईट.
लोकांची.
ए ए.
तो मोबाईल पाहिजे किती कोणता?
सारखा मोबाईल नाही आहे मामाचं आता लग्न वस्तू मोबाईल बिबाईल कोणी घ्यायचा नाही आहे.
मोठा? छोटा की मोठा?
आई आरती करता ना.
किती झालं मग नारळ द्या मग मला.
घे हा तिकडे ठेवा.
आगे आगे. आगे आगे.
अरे अगं हे होत आहेत ना म्हणून गोटीचं भरतायत ना म्हणून
पाच पाहिजे तुमच्या.
एक दोन तीन.
ते वाटलं नाही.
तुमच्या देवाचं उमटं करायच्या आधी सगळं.
कसा काय सगळा यजमानी नको व्हायला. यजमानी तया- ओटी भरून तिथं तयार नको करायला आपण तसा करतोय. यजमानीला सजवून नको का देवाची घ्यायला?
यजमानीन पूजा करतील.
पूजा हा यजमानी नाही सांगा ती.
ओलप्यांचं ओलप्यांचं ना.
मग यजमानी करतील पण त्यांची बायको सजवाय नको काय आपण? दे त्यांना साखर बिकर काय चिवडा फरसाण काय तो.
मामाजी आपलं
मिठाई बिठाई दे इकडे चल, त्यांना देऊन टाक.
त्यांना खायला दे.
मग तू दे.
साखर दे. हा, त्यातली साखर. इथं पिशवीत पण ठेवली होती नाही कुठे.
पाची पाच आहेत ना वाट्या, सगळ्या पाची वाट्या बांध कमरेला आणि ती गाडी.
झाल्या पाच झाल्या आहे का?
आवाज गाडी काय येते?
अगं इकडे बघ, इकडे बघ.
मामी आली काय बघ.
कोण बोल.
सासूचा एक, सगळ्यांचा एक आणि मामाचा सर्वत्र.
दोरा बांधा जरा.
हळद लावताना करते.
बाहेरून जा. आता बंद करून ठेव आता. हा, धागा बांध. सुवर्णा, आता या दरवाजाला बंद करून ठेव.
थांब बाबू, थांब ग. थांब ना, आई. नंतर नंतर बघू.
तो पण तिथं पण तोच आहे.
हल्दी पा- या ना.
केलव्याची पूजा करा.
मग हा कशाला आता तर मग केलवण चढवताना पाहिजे.
शेजारून कोपरा.
बाबूला जावं आम्ही त्या सगळा.
हो, त्याच्यात
अरे असं
काय करणार?
त्याला सोया दिले बघा.
लग्न ठेवलं तर तुम्ही दिवस ना पोराने.
त्यावेळी हे झालं.
चपला इकडं ठेवा गाडी.
काय ना, आता नको.
हा, त्याच्यातनंच या, त्यातनंच या.
आतमध्ये या.
केलव्याची पूजा लावला कुलदेवाची तिचा कुलदेवाचं काय ते मान हीच जाऊया पटकन.
आणि आता ना आठवण बांधून घ्यायला लावायची सारख्या
हो, तू बंद. पुरुषाचं बायकांचं नाही काय बांधायचं. ते देवाचं ठेवते, लक्षात ठेव. पहिला घर घरचं कुलदेव देतात ठेव.
अरे चिठी दे, चिठी दे ते.
घरचा हा ठेव त्याच्यात. हा, तिथं ठेव.
काय का खणा ठेव.
ते मगाशी ह्याच्या आहेत काय का? हा बघ, एवढ्या पेपर डिश बघितल्या होत्या त्या त्या आहेत. पेपर डिश आपण प्लेट वगैरे मगाशी तिथे दिसल्या होत्या त्या.
ती एक वाडगा आहे ती.
म्हणजे ते आपल्या ह्या सत्रातनी जागा
आहेत त्यांना खणा आहेत बघ, खणावर ठेव. प्रत्येक खणा आहेत बघ.
एक वर एक खणा आहे ना.
हं.
आणि नाही चालणार ते वेगळे पाहिजे.
तसं नाही चालणार. एकाच पत्रावर.
आता एक नंबर एक
एकाच नाही तर थोडं या सगळ्या देवाला आणि एक निवड ताटात भर. घरच्या देवाला ठेव, लक्षात ठेव हा.
त्यातला कुंकवाचा पाणी एक एक देस आणि
ए अनुदान.
जर या
ठेव, असं ठेव.
इकडे उभी राहा. तिकडे बाबूच्या तिकडे उभी राहा.
काय पिंजरीचा भांडा तिसाठी.
मग एकजुनीन भरलं तर आपण या सगळ्यांनी हात लावूया.
बाहेर यायचं इकडनं काढ.
ए
हो, लावा.
हा, लाव.
आधी कुंकवाचा भांडा लाव, बोटा लाव.
पण फिरायचं मोठी.
आता कुंकूच लाव.
नाही आलं ते.
पाच कणंग होई नव मोठा काय म्हणतात त्याला, हारा हारा.
वाई वाई.
कुठून उभी राहण्याची.
त्या बाजूला थांबतो.
ए, इकडे उगवत
हा,
हात लावा पाहिजे.
फिर तू.
अगं हा उगवतच आहे मी.
आता ही उगवतच आहे, ही उगवत.
कुठं?
हा, ती उगवतच आहे.
होय काय? अच्छा.
हात लाव.
बाहेर.
ठेव.
अरे हात कुठं?
बाहेर ना.
बाहेर ठेव.
मग काट्या बाहेर जातील, आत जातील.
हा, नारळ बाहेर ठेव. इकडे इकडं, इथे इकडे इकडे ठेव, या साईडला.
हा,
हा, इथं असा.
चार कोपऱ्यावर चार हे वा- भरलेले इकडे ठेव.
ठेव.
सगळं ठेवू.
होय, असं एक एक उचल.
हो, एक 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 उचल. चार कोपऱ्यावर चार.
थोडं थोडं घे.
या पिंजरी पिंजरीचं पाणी संपली. पिंजरीची लावलेली
घे.
हळदीचं पाणी सोनूबाईच्या नावानं
ही स्वच्छ
ते एक एक हलकून हलकून हाय काय हलकून अक्रूट बदाम काही नाही.
आहे बघ हलकून.
ते आहे एकच पुडी.
होय काय, एकच होती काय त्या?
नाही, एकच पुडी आहे ती.
नाही नाही ह्याच्यात हाकलो हलकून नाही ह्याच्यात हे नाही.
ह्याच्यात नाही लागत.
वटीत झाला.
हवा आहे आणखी?
झाले पाच पसे टाक.
पाच पैसे टाकले.
आता पाच पसे टाक.
पाच जणींनी, हा.
थोडे थोडे टाक, पाच जणींनी टाकायचे.
हं, चल चल. हे बाकी
चल बेबी ये.
दोरा बांधून घे.
काठी घेतली.
दोरा बांधून घे काठीला.
काठी भेटली ती अं, सोडीतच नाही.
हो नाही.
आई तू बाबूला
झाल्या.
ही तिला यजमानीला नाही टाकायचं.
टाकायचंय हो.
मग पाच होतील ना.
हो, मग आता तिला घ्यायलाच लागल.
बरोबर पाच जणी जाऊ.
मारू नको.
काय आता ते?
मुसालदार आहे नको अनुला.
नवऱ्याला देसाय बाजारात ह्यांना नाही देत.
पाच जणी टाकला ना मग बस झाला.
माझं आलं कोणतं?
नाही नाही, माझा नवरा हात लावून. माझा मुसाल कुठे आहे?
झाले पाच.
बाबू मुसाल उभी करा, बाबूला हळद कुंकू लावायला सांगा, कुंकू टाकून राहिला.
घेऊ आज लावले.
हो, आणि बाबू
हा, मग मी धागा देतो.
आधी धागा बांध पाच फेरे फिरव.
इथे.
आणि
ते तो-
व्हिडिओ आहे की?
दोनशे गाठ नाही मारायची, दोनशे हात खोचायचं.
बाई पकड.
असाच निसा फिरव.
हे घे. हा फिरव.
देऊ महादेव
फिरत जा. फि- एक टोक धर आणि डाव्या फिरवत जा.
गेले त्या वनापासी,
सोड.
हिंडाय गेले त्या वनापासी, हिंडता फिरता पालतील खैर, गाई जोगतला खैरावरी, गाई जोगतला खैरावरी.
फिरवत जा. एक, आणखी तोड इथे आणि गा- गाठ नको मारू, आत खोच.
नावी वाईना सुताराच्या मुलांनी तासियली,
ओवे ओवे ओवे.
साल्याच्या सुतानी नेसली.
काय पाहिजे मामा?
वर धरायला लागेल.
गाणा जो भरीला देव नमीला पुढे उभी यजमानीन मामाय बाई.
पावरीन बाई. जावई यांना बोलव.
पाच जणींनी वा- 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 धरायला पाहिजे.
अनुला द्यासा आधी.
दे बाबा जावई कुठं आहे?
नाही ती
तिथे इकडे गेले ते बाईक माईक बघा.
जावई कुठं आहे?
गार्गीला अनुला इथं ठेवायला सांग ना तुझा.
तू आहे ना गा-
हात लाव.
घ्या.
जोबरीला कवाखंडी गवळाचा, मंडपी देवाचा दणका हो.
तुझा येत नाही.
मंडपी
आज आपण ओवे ओवे ओवे.
परत बोला.
गाना जो भरीला सवाखंडी हल्दीचा मंडपी देवाचा दणका होतो.
ओवे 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 झालं ना? झालं ना पाच?
पुढं
झाले पाच हा?
बोला पुढं.
पाच हा?
पुढं बोला गाणं.
अगं बोल.
त्या या मुस- काय विसरला मी. मुसला हळदी कुंकवाची बोटा, असा घर मोठा ग मयुरीचा,
असा घर मोठा ग मयुरीचा, असा घर मोठा ग मयुरीचा.
घर मोठा ग मयुरीचा, वंदूच्या घरी ग लगन परी, धावूनी भातवाडी वंदूबाई,
धावूनी भातवाडी वंदूबाई,
भातावर दूध टाकी वंदूबाई,
भातावरी दूध टाकी वंदूबाई.
ओवे ओवे
ओवे ओवे.
चालेल असं एक एक मुसाल काढा सोडून दे.
आधी लावून घ्या.
हलत लावा.
त्याला डोक्याला लावायचं आहे ना.
हो, आधी आधी दोघांनी हलत चढवा.
हलत लावाय पाहिजे याला मुसलांना.
मुसलांना दोन वर चढवा. अशी घ्या.
चांगली दोन हाताने चढवा. बाया हात लाव.
मीरा कुठं काय लागलाय?
इकडे अशी दोन बाजू फिरवायची बोटा.
नवऱ्यान पण.
हो बाया तू पण.
तू पण बाय.
वंदू नवरा.
चढवायची.
वर वाढवायची वर हा.
चढवायची खालून बर.
सगळे मुसलमान
ये. अशी सरळ एकदा, फक्त एकदाच बस. अशी घ्यायची नाही एकदाच पाच वेळा.
हलत तुमच्यात घे.
एक त्याचा बोट घे.
एक हे बोट, एक ते बोट.
त्याच्यात पाच बोट.
झाला मग एकदा.
तुझा दोनदा झाला. हा. चला.
झाला.
हम्म.
तुमच्या मुसल्या डोक्याला.
लावा डोक्याला.
तिच्या यजमानीच्या पाच पाच वेळा टेका टेका टेका.
असा असं ठोकायचं. तीन चार, पाच, हे दोन झाले. तीन चार पाच.
अरे
एक, दोन तीन चार.
याला तेवढा हलू.
आता हे काढा मुसला.
आता या तेलवान आणि इथं लावाल ना.
आधी त्या यजमानीना त्याचा एक एक.
सोडलंच नाही.
बाबू एकच दोरा वर.
गाठ नाही ना मारली?
गाठ मारलीस काय? गाठ नाही मारली. गाठ नाही मारली.
यजमानीला एक देसा.
पाच पाच घाव मारू दे.
धरलंच बाय.
हो, मी पण धरलं.
हा मार.
धर एक इथे.
दोन तीन चार पाच. नवऱ्या एक सोड. घे म्हणजे करवली.
झालं ना?
चला एका बाजूला जाऊ दे.
जरा म्हणजे चाप बारीक होती.
बेबी हे मावशीकडे दे आणि हे तू उचल आणि आधी इकडे कोपऱ्यात ठेवा. मग याच्यातल्या बेबी तिकडून ये आणि इथे ठेवा आधी आईच्या तिथे.
तिकडे ठेवा द्या तिथं ते कोपऱ्यात.
मग त्याच्यातली उद्या थोडी आपण त्या करडीमध्ये घेऊ लग्न लावायला.
लग्न लावायला न्यायला लागेल.
आता इथे लावाल ना, हे चढवाल ना तिथे इथे बोट.
आता तू भाऊ मुठभर तांदूळ काढून घ्यावे.
ते आधी असू दे, मी घेतो थोड्या वेळाने. आता हे ह्यांच्या त्याच्यातच ठेवतात.
देवा भुईवा
हो थांबा,
गाण्यात गाण्यात
आता घाण्यातच देवाक ठेवायला लागेल आता.
घाण्यातच ते बाय दूध ठेव पटापट.
आता मुसलं पण त्याच्यातच ठेव.
तिथंच जाऊन दे मुसला पण.
बेबी
एकच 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 दे.
हे पण पानं पण त्याच्यात.
हो हो सगळा.
हो सगळं त्याच्यातलं.
हे बाकी नेऊन ठेवा तिकडं, त्याचं काम झालं.
बेबी या इकडं पटकन.
सुपारी पडले वाटतं
आताच आहे
खाली
इकडे बाहेर नको नेऊ.
बेबी.
कोपऱ्यात ठेव बाकी.
सकून करेवालनी या पटकन.
जा
चांगला सरळ आहे तो खाली ठेवायची.
सकून करेवालनी या पटकन, चढवून घ्या.
चकुनवाली कोण आहे?
बाहेर राहत नाही बा.
आता एकीनेच घे मान.
बहिणीला सांगतोय.
हो घे आता मग कोणतरी बस.
कोणाचा?
पाठवायचं तिला एका उठू दे का आता.
घे.
हा टेबल दे.
नाही एकान आता ही उठली तर तुम्ही उठा.
टेब
होय दोघांना उठू दे.
तू ये इकडे. तू तू नको, तू समोरच बस.
हा, पाठ घे बाई.
तू या पाटावर ये.
तो पाठ इकडे घे.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
हा पाठ मागे घे.
हे घे, लाव लाव.
अरे
तुम्ही मागणी तिकडे घेतली बाई सगळी. बाबू इकडेच बघ.
सारखी बसा.
सरळ सरळ
पाठ सरळ समोर इकडून ये.
फक्त मागं घे ना, पाय पुढे कर, असं पुढे पाय कर पुढं.
तो लागणारच.
लागेल पाहिजे त्याला. हा ठेव आधी करा घे.
सरळ बस ग.
देवा लावा लावायला बाई इकडं सरळ तिकडे घे. पाठ घेऊन
मी तर जरा माहिती आहे.
हा, सगळी बुद्धी म्हणजे क- ती बारकाई.
थांब, हे मला जाऊ द्या.
बाबू जा तिकडे होते.
उंबरा खाली ग टाकिल्या बाजा,
जा.
मंडळा गा काढ कानात ना.
उंबर राजाला फुल नाही, उंबर राजाला फुल नाही,
पवळीनबाई बोला मागणं.
उंबर राजाला फुल नाही, उंबर राजाला फुल नाही.
उंबराचा फुल ग येतो मध्यान राती, निघून जातो ग
हम्म चढवू दे.
करा.
देव सभे,
घे
निघून जातो
आता
चढव हिच्या
देव सभे,
दोन हातात धर,
निघून जातो ग देव
पायावरनं
तू पण हात लाव.
सभे.
निघून जातो ग देव
दोन हातात धर,
तुझा टा- कुठं आहे
सभे.
देवाच्या
रुमाल कुठं आहे?
परत खाली
बहिणीने येताना पाहिली,
रुमाल कुठं आहे?
एक
तू खवूनच ठेवायचा.
चंदनाचा पाट दिला बसाईला,
चंदनाचा पाट दिला बसाई,
पाच वेळा.
चंदनाचा पाट दिला बसाईला,
ए तिकडे बस ना. तीन ते
चंदनाचा पाट दिला बसाई.
चंदनाचा पाट बहिणी नको ग मला, चल माझ्या मंडपी करा गेया,
ए गाडगी तिथे बस, तिथे बस बाई. जाऊ.
चल माझ्या मंडपी करागे,
चल माझ्या मंडपी करा गेया.
झालं आता पाचवा.
चल माझ्या मंडपी
घे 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 डोक्यावर घे आणि उठ
आणि लास्टला डोक्यावर चढव.
करागे.
उठ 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 आणि इकडे आणून ठेवून परत बस ये. सकून चढवून घे.
मामी मामी आल्या ना.
घे परत.
नाही भेटला. अरे आईच्या गाण्याचा व्हिडिओ कर.
तो येतोय ह्याच्यात ना.
पहिला घेतलाच काय काय तो आता परत आणखी रिपीट करायचे. परत पहिल्यापासून बोल गाणं. बोल लवकर राहू ती घेते.
उंबरा खाली ग टाकील्या बाजा, उंबर राजाला फुल नाही.
उंबर राजाला फुल नाही.
उंबर राजाला फुल नाही.
उंबर राजाला फुल नाही.
उंबराचं फुल ग तो मदन राती, निघून जातो ग देव सभे.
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 देवाच्या बहिणीने येताना पाहिली, चंदनाचा पाट दिला बसाईला.
चंदनाचा पाट दिला बसाई.
मग हे कधी लावणार ते बोट?
चंदनाचा पाट दिला
हळद आता लावतील तेव्हा. चल घे, चला आता मूर्त मेढीजवळ.
चला मूर्त मेढीजवळ घ्या. तो टावेल दे काकीला.
चल माझ्या मंडपी शोभाईला.
माझ्या मंडपी शोभाईला.
चल माझ्या मंडपी शोभाईला.
करा पण घे आता तू. आणि आरती तो त्याच्यात तांब्या घ्या एक भरलेला पाण्याचा, तिथं जरा मूर्ती आणि रांगोळी घ्या.
आता काढून ठेवले रांगोळी.
तांब्या घे भरले भरलेला पाण्याचा.
रांगोळी काढले.
जरा हे कुणाकडनं तरी हे कर आणि हा जर असा तोडवला तोडवला जरा असं कपडा मारायला सांग.
ग्लासात आणलास तरी चालेल. असू दे, असू इकडे इकडे.
रांगोळी पण आणा.
रांगोळी मी तिथं काढली होती, मग आता कुठे तुम्ही काढता? तिथं
हो नवरी इथं. दोन पाट आणा.
रांगोळी
पाट घ्या पाट. बाबा इथे दे माझ्याकडं.
बारीवर रांगोळी
तिन्ही पाट द्या.
बन घे बन.
नाही हो द्या.
नाही, त्यांना पोहे पण द्यायला नव्हतं ते थोडं थोडं द्यायला म्हणून जास्त तरी द्यायचं.
दुसरा पण आणा.
तू का आणलीस बेबीला?
ही मगाशीच घ्या तिथं हाय ती आता मग शोधून ठेवा एका जागेवर.
त्या पोरीने टाकला ना त्याची वाट लावून. ती कुठे घेल? तिने इथंच काढला नसती.
हातात होती मगाशी पण ते बरोबर ठेवलं नसतं.
मग ती काय कुठं आहे? कलरची पण तिथंच. या ताई घ्या. हे त्याला तिथं जात होती.
आणू दे, काढू दे ताई ये.
हा पाणी मारायचं. जरा जरा पाणी टाका.
मगासारखी नवरा बायकोने केली.
आहेत ना.
जरा बसून पाणी दाखवू दे, बसू दे. असं खाली मग रांगोळी काढू.
तुम्ही सारवण्यासारखं काय
अरे कपडा द्या, पायाखालीच घेऊनच जातात पुढे.
त्या बोलत्याकडे पाणी द्या, हातात पाणी घेऊन सारवतात तसं वाटलं
सारवायचा आपण इकडे
कुठल्या बाजूला पुढे की
असं समोरच, पूर्व पश्चिम आहे ना, तर समोरच.
इकडे इकडं वाटला सारव.
हा घेऊन ठेवा.
हो ग.
हा.
आणि दोन लागतील दे- देवा कानाला पण लागेल ना गुळ.
तो हा आधी होऊ दे.
हाय.
पण तो ह्यातला हात न्यायचा.
नाही तो तुम्ही त्याच्यात खाऊ नका.
मग नो तोच म्हणताय थोडा फोडाय नको यातलं एवढा काय करायला
मग
एवढं नको.
नको म्हणून सांगताय.
मग फोडल्यावर तो राहील काय?
दोन दोन हा.
काय करू
गावात आहेत पिंजर.
आता लावा.
ह्याला ना?
हा.
हो बाय, त्यालाच लाव.
आधी पहिले हलत लावा आणि मग कुंकू लावा.
हळद लाव, हळद तांदूळ त्याला पण करू दे पूजा.
तांदळाचं दाणं.
आता पाहिजे का डोक डोका पाहिजे का?
तिघांनी पण करा. ह्याला पहिली करायला सांगायची ना.
बाहेरच पाहिजे.
ताई आधी घेऊन ठेव, हे होऊ दे.
मयून करायची पहिली मग.
हे का आई घ्या.
न हो ते सांडतील त्या.
इडा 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 हो इडा
दोन आहेत. इडा इडा.
पान सुपारी.
इडा पाहिजे ते ना तिथे ठेवायला. काय
हो का, मी पण बघितला पण
माहीत आ- अ- ब- खंडा आणायची एवढा
आमच्या मामांची हसी मजाक चालू आहे, त्याचा पण खूप सारा आनंद घ्या
हा ते तो अखंड कंडा कशाला मग खातात कोण पण.
मामा विडा ठेवायचा ना?
आणि व्हिडिओ कसा वाटला ते सांगा.
हो ठेवा.
हाय खण ताटात ता सुपारी.
दी तू सुपारी फोडलेली कुठं आहे?
सगळ्यांनी हात लागून ठेवा.
हाय ते ताटातच दिले.
ताई एकच एकच सगळे ठेवा.
सगळ्यांनी हात लावा, तू पण पाया पड.
परातीत बघ सुपारी आहे.
हं, पाया पडा.
हं
परत आई कुठनं सुपारी?
फु- फुल लावला.
अगो सुपारी फोडलेली.
गुळाचा नाही.
कोयती हो जावय कुठे गेला?
हो गुलाचं निवड तांदूळ टाकलं.
कोयती द्या ना.
तांदूळ टाका ना आरत कर आधी.
कोयतीला दोन वड
केली केली आरत केली तू. हा घ्या.
बांधायचे आहेत मगाच सारखी नारळावर.
थोडा तुकडा कमी करायचा ना.
आणि थांब, तू बांधलेला कुठे आहे?
ना हा काय ते हा इकडे हा हा ठेवलेला आहे.
हे बघा, हे बघा.
ही घे सुपारी.
हा राहू.
तो निवड दाखवू नका आधी.
अशा तऱ्हेने आप आमची हे मांडव थापणी झालेली आहे.
तो हा चढवायचा आणखी
व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, पुन्हा सांगते सबस्क्राईब करा,
मुरुम मेट बसवायची आहे.
ही मुहूर्त मेळच आहे.
खूप सबस्क्राईब होऊ दे.
हो नवा हा.
ठीक आहे, thank you.
काय घेतली हो काय? पान सुपारी घेतली.
हा हो, हाई बघ सुपारीचा तुकडा दे बघ बारीक.
हा तो ही करा बाय अडकवायला भेटेल काय ना?
भेटेल एवढा हाय, आणखीन किती हवा?
नाही पण तो कापा हा माझा
मग कशाला हा काय आहे?
हात लावा हात तिगावणी
नाही कोणती लागणार.
तिगावनी तू काकाच ना लाव.
तिगावणी हात लावा.
पापड पवारांनी पापड्यावर नजर ठेवली.
याला. हो हो मी काय बघत पण नाही पापड. हम्म.
हा पा मुरुत मेडी दारीचे ग मुरु
नैवेद्य दाखव. पाणी आणलं
नारीचे ग मुरुत मेडी नारीचे ग मुरुत मेडी.
तिकडे पाणी.
जवळ कैशाचे
तुझ बरबार ग कैशाचे, तुझ बरबार ग कैशाचे.
देवा कुठं आहे? तिथे ठेवलं.
मज बरबार मातियाचे, मज बरबार मातियाचे.
इथं कर ना, तिकडे आईकडे कुठं करतेस?
तिकडे बघते. दारीच्या ग मुरुत मेडी, दारीच्या ग मुरुत मेडी.
भाऊ इथे समोरच.
आम्ही येतोय, फिरता येतो. मुजवर बार ग कैशान, मज बर बार कुंकवाचे, मज बर बार कुंकवाचे.
चांगली जागा कुठं आहे? चांगली जागा कुठं आहे? बाहेर.
इथं.
काय तर मुतत बितत नाही ना कोण?
हो हो, नाही नाही नाही, ही सगळी चांगलीच आहे, ते कोण नाही.
मुतत बितत नाही ना?
तुझं बर तुळस आहे बघ तिथं, बारच्या बाजूला तुळस आहे बघ. मज बर बार वाच,
जावई बांधला, जावई बांधला.
मज बर बार हळदीचे, मज बर बार कुंकवाचे.
बडे आणि कोयती बडे बांधत आहे.
दारीचे ग मुरुत मेडी, दारीचे ग मुरुत मेडी.
ए इकडे.
तुझ बरबार ग कैशाचे, तुझ बरबार ग कैशाचे.
धोतर पकडायला या. हो.
मज बरबार तोरणाचे. सगळी पानं काढून टाकला देवकाची.
येळी पोर नुसती.
नाही दादान दादा
हा.
काय
पानं का सगळी काढून टाकली?
काय पानं सुकली ती ठेवून काय उपयोग? काय जिवंत आहे ते फांदी? तिथे ठेवायला जागा नाही एक तर. लोक निमित्ताला एवढी काठी ठेवतात.
दारीचे ग मुरुत मेडी.
चला, झालं की भूक लागली.
झालं, चला लवकर.
घ्या तुम्ही त्यासाठी हे करून घ्या.
गोदडी चादर घे.
तो तिथं होता झाड, डायरेक्ट झाडाचा जेवायचा.
काली आहे.
तो घरात आणायचा असतो, घरात आणायचा आहे तो.
हाय तिथं.
तिथं काय तो घरात आणून देतील.
मज बरे बारे पापडांचे, मज बरे बारे पापडांचे. कोयती आणली?
घेत आहेत बांधून. झाले असले तर या. कोयती हे गोलपाडा.
अरे अजून बांधायचा होता, अजून वाड्यांचा भारा नाही काढला आणि घातला.
नको, ते त्यांचं गाव आहे. पोटातच वड व्हाय चाललंय.
हा? कोयतीला कुऱ्हाडीला.
हा, घेऊन काय खाली पडला तर ह्याच्यात ठेवा आता. मग पूजा झाली तर तिकडे न्यायचं आहे.
ती काय कोयती?
तुमचे हात दुखतील नाही तर पटकन.
कोयती.
आणि मग कोयती लागली
पण लागलंय.
आता कोयती कुठे ठेवले? अरे पान.
कोयती त्यांच्याकडे आहे कोयती.
दुसरी कोयती आहे.
आहे ना बांधलं.
ही चादर घ्या जावय, दोघांनी धरा मामासने.
इकडनंच ये आता.
हे घ्या.
द्या.
मामा.
पुढे जातो मी. इथे ये. जरा ये. इकडे इथे या.
बंद कर ग.